लाडक्या बहिणीला रस फ्री, उसाचे 10 रुपये द्यायचे.
नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल. दर्शन झाल्यानंतर जेवण आम्ही मन तिथेच करणार होतो, त्यामुळे जेवणाचा डब्बा, पाणी बॉटल आणि लागणारे सर्व साहित्य घेतले. अचानक ठरल्यामुळे घाई गडबड झाली. स्वयंपाक आवरला, लगेचच भांडी वगैरे घासून घेतली, कट्टा आवरून घेतला आणि ते लगेचच टिफिन भरून घेतला. माझं आवरलं, जान्हवी आणि परीने त्यांनी दोघींनी त्यांचं त्यांचं स्वतःचं आवरलं आणि त्यांनीच आदेशचं पण आवरलं.
त्यांना घेऊन चाललाय. कुठली चावी? ही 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 झूम करा. आ?
तर आज आम्ही इथं pandharpur मधील महत्त्वाच्या ठिकाणापैकी एक विष्णुपद मंदिर आहे. मार्गशीर्ष महिन्यात विठ्ठल या ठिकाणी राहायला येतात असं मानलं जातं, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात या ठिकाणी खूप गर्दी असते. तर आज आहे मुलांच्या शाळेला सुट्टी. अहो म्हटले जाऊ दर्शनाला आज आपण. अहो, आदेश आणि अथर्व एका गाडीवर आणि मी, जान्हवी, परी आम्ही तिघीजण एका गाडीवर, असं आम्ही सगळेजण निघालेलो आहे आता. पार्किंग एरियामध्येच एवढी गर्दी आहे म्हटल्यावर आता आत किती. हा, इथं साईडला नदी दिसते पुढं. इथं दिवा वगैरे घेतला, कारण चंद्रभागा नदीमध्ये दिवादान करायचा, त्यामुळे तुळस फुलं वगैरे घेतली.
बहीण, लाडक्या बहिणीला रस फ्री, उसाचे 10 रुपये द्यायचे बसा.
ऊसाचे
10 रुपये रस फ्री आहे लाडक्या बहिणीला. रस उसाचे 10 रुपये रस फ्री आहे लाडक्या बहिणीला उसाचे 10
परी हात पकड, अथर्वचा. हात पकड. हात पकड तिचा. काय रे, खाली जात.
चंद्रभागेला दिवादान करतात, त्यामुळे इथं सगळे बऱ्यापैकी जास्त जर ओटी, नारळ, फूल, तुळस घेऊन बसलेले दिसते तिथं.
इथं मंदिराला प्रदक्षिणा घालता येत नाही, त्यामुळे कोणाला जर प्रदक्षिणा घालायची असेल तर इथं होडीमध्ये बसून प्रदक्षिणा मारतात. तर प्रत्येकाला इथं 50 रुपये घेते तिथं.
अगं आपल्याला पण जाता येतं, पण पैसे द्यावे लागतात.
इथं भगवान विष्णूंची पावले पाहायला मिळतात, त्यामुळे याला विष्णुपद हे नाव मिळालं. इथं गर्दी खूप असल्यामुळे कॅमेरा व्यवस्थित धरता आला नाही, त्यामुळे व्यवस्थित शूट घेता आलेलं नाही. तर इथं आदेशने आणि आदेशच्या बाबांनी दर्शन घेतले, मुलींनी शूट घेतलेलं काय. मंदिरामध्ये पक्ष्यांनी असे मातीचे घरटे केलेले आहेत बा, खूप छान केलेले आहेत. आत गोलाकार जिकडं पाहिलं तिकडं असेच घरटे दिसत आहेत. हे आहे हनुमान मंदिर.
अगं ना तिकडे पैसे घेतलंय. थांब की मम्मी, मला जर जाऊ दे खाली.
दर्शन झाल्यानंतर इथं दीपदान पण केले. नंतर इथं मुलांना होडीमध्येही बसायचं होतं आणि नारद मुनींचे मंदिर आहे पाण्यामध्ये, त्यालाही म्हटलं इथं पूर्ण प्रदक्षिणा होईल देवालाही.
ए, या गं.
इथं बस मग, जा पुढं. पाहिल्यावर बस तिथं.
नाही नाही, राहू दे राहू दे तिथं.
हा.
हो गली नदी ओ हो.
हा. हा. हा.
हाय.
छान झालं पण ना दर्शन.
रामकृष्ण रामकृष्ण हरी. हो गो गो गो.
हा, येऊ दे, येऊ दे. इथं एक बाबा आले होते आणि ते सगळ्यांना रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा असं म्हणत होते. मग आहोंनी तुम्ही असं का म्हणता त्याबद्दल त्यांना विचारलं, तर ते म्हटले मी रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर तुम्हीही रामकृष्ण हरी म्हणता, त्यामुळे तुमच्याकडून ही भक्ती केली जाते.
म्हणा रामकृष्ण हरी बोला.
नंतर आम्ही जेवायला बसलो.
पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. घेऊ काय मग?
जेवण झाल्यानंतर आम्ही इथं घरी यायला निघालो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. धन्यवाद.